नमस्कार मित्रांनो, महिला व बाल विकास पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये, तर निकाल घोषित करण्यात आलेला आहे. तर कोणत्या पदाचा निकाल घोषित करण्यात आलेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था, चर्च रोड, पुणे. खाली बघू शकता, सामान्य प्रशासन विभाग, आयुक्त महिला बाल विकास, महाराष्ट्र राज्य, पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये, तर निकाल घोषित करण्यात आलेला आहे. बघू शकता, वीस अकरा दोन हजार पंचवीसला निकाल घोषित करण्यात आलेला आहे. खाली बघू शकता काय आदेश आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक नुसार विभागीय स्पर्धा परीक्षेचे सामायिक धोरण निश्चित केलेले आहे. या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आयुक्तालयाच्या अधि अधीनस्थ कार्यरत गट ब नॉन गॅझेटेड या संवर्गातील एक संरक्षण अधिकारी, विधी सल्लागार, समुपदेशक व गट क पदासाठी बघू शकता पर्यवेक्षी अधिकारी, मुख्य सेविका, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ लिपिक सहाय्यक व डाटा एंट्री ऑपरेटर आणि संरक्षण अधिकारी कनिष्ठ या पदाच्या कार्यरत कर्मचाऱ्याची विभागीय स्पर्धा बघू शकता. विभागीय स्पर्धा परीक्ष परीक्षा महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्थेमार्फत घेण्यास संदर्भ क्रमांक दोन नुसार शासनाने परीक्षा घेण्यास मंजुरी आणि अभ्यासक्रमास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर खाली बघू शकता, संदर्भ क्रमांक तीन नुसार त्यानुसार गट ब नॉन गॅझेटेड संवर्गातील संरक्षण अधिकारी, वरिष्ठ विधी सल्लागार, विधी सल्लागार, समुपदेशक, गट क संरक्षण अधिकारी, कनिष्ठ अधिकारी व कर्मचारी व कर्मचारी यांचे विभागीय स्पर्धा विभागीय परीक्षा चार सहा दोन हजार पंचवीस ते सहा सहा दोन हजार पंचवीस कालावधीत घेण्यात आलेली आहे. सदर परीक्षेच्या उत्तरप्रक्रिया तपासणीकरिता समिती गठीत करण्यात आलेली आहे करण्यात आली होती बघा. तर समितीने विभागीय परीक्षाचे उत्तरपत्रिका तपासणी करण्यात आली असून संदर्भ क्रमांक चारच्या तातडीच्या अनुसार पहिल्या टप्प्यात एकूण दोनशे पंच्याऐंशी संरक्षण अधिकारी संरक्षण अधिकारी कनिष्ठ या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. खाली बघू शकता, सोबत गुणपत्रक यादी देण्यात आलेलं आहे. बघू शकता खाली बघा मित्रांनो, निकाल बघू शकता तुम्ही इथं. बघा खाली महिला बाल विकास महिला बाल विकास डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये, त्याचा निकाल आहे. पदाचं नाव बघू शकता तुम्ही, संरक्षण अधिकारी कनिष्ठ या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था पुणे डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा.
तर खाली बघू शकता तुम्ही, इथं अनुक्रमांक दिलेला आहे, बैठक क्रमांक, उमेदवाराचे पूर्ण नाव दिलेलं आहे, कॅटेगरी दिलेलं आहे, कार्यालयाचे नाव आणि तिथं तुमचं paper first, second, third, fourth, fifth and six. म्हणजे तुमचे सहा पेपर जे होते समजा, तर सहा पेपरमध्ये तुम्हाला किती स्कोर आलेला आहे आणि एकूण गे गुण किती आहे, समजा टोटल मार्क किती आणि इथं शेरा म्हणजे तुम्ही उत्तीर्ण झालं उत्तीर्ण आहात की अनुत्तीर्ण आहात, तर हे इथं शेरा दिलेलं आहे. तुम्ही चेक करू शकता तुमचं यादीत नाव आहे का. कंट्रोल एफ दाबा, तर तुमचं नाव सर्च करा, तर यादीतले सापडे आहे की नाही. तर मित्रांनो, काही कॅन्डिडेट उत्तीर्ण ठरलेत आणि बरेचपैकी कॅन्डिडेट उत्तीर्ण झाले म्हणजे पास झाले आणि काही नापास झालेले आहेत. तर तुम्ही यादीत चेक करू शकता तुम्ही पास आहात की नापास, तर चेक करून घ्या आधी. बघू शकता मित्रांनो, एकूण किती कॅन्डिडेट आहे बघू शकता. दोनशे पंच्याऐंशी कॅन्डिडेटची लिस्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.